मित्रांनो, ही घटना ऐकून खरंच तुमच्या तळपायाची आग मस्तकात जाईल, कारण एका रात्री एक महिला हॉटेलमध्ये चुकीच्या खोलीत गेली आणि तिचं आयुष्य उद्ध्वस्त झालं. त्या महिलेसोबत काय घडलं ते जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सतरा डिसेंबरच्या पहाटे छत्रपती संभाजीनगरमधील ग्रेट पंजाब हॉटेलमध्ये एक तरुणी आणि तिचा मित्र रात्री बियर पियत होते. परंतु थोड्या वेळात तिचा मित्र झोपेत गेला आणि थोडा वेळ नशेत असलेली तरुणी खोली बाहेर पडली. नशेमध्ये धुंद असलेल्या तरुणीला काहीच समजत नव्हतं. तिच्या खोलीचा क्रमांक एकशे पाच असताना चुकीची खोली दोनशे पाच मध्ये ती चुकीने प्रवेश करून बसली. या खोलीत तीन तरुण ऋषिकेश, घनश्याम आणि किरण तिथे बसलेले होते. ती तरुणी चुकून खोलीत गेल्यावर तिने लगेच बाहेर निघायचा प्रयत्न केला, कारण अचानक तीन तरुण पाहून तिच्या हृदयाला धक्का बसला. मित्रांनो, त्या तीन तरुणांनी तिला पाहताच खोलीमध्ये ओढलं आणि बळजबरीने तिच्यावर तिघांनीही शरीरसंबंध केले आणि अत्यंत क्रूर प्रकारे तिच्यावर अत्याचार केला. हे अत्याचार तिला जोरदार त्रास देऊन केला होता आणि नंतर ते आरोपी लोक तिथून पळून गेले. नंतर तिने लगेच पोलीस तक्रार दाखल केली आणि पोलिसांनी घटनास्थळाचे सखोल तपास सुरू केले. दरम्यान आरोपीची माहिती मिळून थोड्याच वेळात त्यांना अटक करण्यात आली. हे आरोपी फायनान्स कंपनीत काम करणार होते आणि त्यांच्याविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला. I P C धारा अत्याचाराच्या कलमानुसार गंभीर गुन्हे नोंदवले गेले. यामध्ये शारीरिक संबंध आणि मानसिक शोषण दोन्हीचा समावेश झाला. मित्रांनो, या घटनेबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.